अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मतदान करण्यासाठी सर्व नेत्यांची ख्रिश्चन बांधवांसोबत भेट. चर्चमध्ये फादर यांनी विशाल पाटील निवडून येण्यासाठी केली प्रार्थना आणि केले विशाल पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ माजी नगरसेवक सुरेश औटी, ॲडव्होकेट प्रवीण हेटकाळे, ॲडव्होकेट CR Sanglikar यांनी ख्रिश्चन बांधवांची भेट घेऊन खासदारकीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी ख्रिश्चन बांधवांनी चर्चमध्ये उमेदवार विशाल पाटील हे मताधिक्याने निवडून येण्यासाठी प्रार्थना केली. ख्रिश्चन समाज बांधवांना विशाल पाटील यांना मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचं आवाहन फादर श्रीनिवास चोपडे यांनी केले. विशाल पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास ॲडव्होकेट प्रवीण हेटकाळे यांनी व्यक्त केला.
आज मी स्वतः CR Sanglikar, Suresh Bapu Awate आणि इतर आम्ही सगळे मिळून चर्चला भेटी दिले. भेटी विशालदादा पाटलांच्या लिफाफ्यावरती बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या हे सांगण्यासाठी मी आलो होतो. तरी सर्व ख्रिश्चन बांधवांनी, महिला, पुरुष सगळ्यांनी मिळून एकमताने विशालदादाला आपण मदत करू, मदत करणार आहे अशा पद्धतीने ग्वाही आज दिलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही प्रार्थना करूया सगळे मिळून आणि प्रचंड मताने निवडून आणूया. आज एवढं सांगतो.
विशाल पाटील हे वसंतराव दादांचे नातू आहे. जर वेळेला त्यांना हातचिन्ह मिळत होतं, आजपर्यंत आपण हाताच्या पाठीमागे राहिलेला आहे. यावेळेला त्यांना तांत्रिक मुद्द्यामुळे हातचिन्ह मिळू शकलं नाही. त्यांना लिफाफा बंद पाकिट हे चिन्ह मिळालेलं आहे. आणि आता आपल्याला दोन मशीनी मिळणार आहेत. ज्यावेळेला आपण मतदान करायला जातोय त्यावेळेला दोन मशीनी येणार आहेत. तर पहिल्या मशीनवर आपण मतदान करायचं नाही, त्याला लागून जी दुसरी मशीन आहे त्याच्यावर विशाल पाटलांचं नाव एक नंबरला आहे, त्याच्यासमोर बटन दाबावं आणि तुम्ही विशाल पाटलांच्या यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करावं, हे आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला विनंती आहे.
1 यांच्या वतीने, ह्या सर्व आमच्या चर्च मेंबर्सच्या वतीने आज आम्ही लिफाफा म्हणजे प्रकाश बापू पाटील यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही यांना आश्वासन देतो की आमचं पूर्णपणे आमच्या मंदिराचं, आमच्या चर्चचं मतदान यांनाच असेल. धन्यवाद.